या या अगं बाई.
आपटून घ्यायचं भी वाटते समोर. हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, दंडवत प्रणाम. तर आज आहेत आमच्या इथं सवासनी. बोरच्या ना म्हणजे पाण्याचं जे बोर आहे ना, सो त्याच्या सवासनी आमच्या घालायच्या राहिल्या होत्या. किती दिवसाचं करायचं करायचं म्हणून आम्हाला इथे आता तीन चार महिने झाले जवळजवळ. तर आज त्याचा योग लागला आहे म्हणलं आता, कारण की पाणी आणखीन आम्ही वापरलं नाही, म्हणजे तसं बाकीच्या कामासाठी वापरलं, तसं स्वयंपाकाला वापरलं नाही, आणखीन पिण्यात वगैरे आलं नाही ते पाणी. सो जोपर्यंत सवासणी होत नाही तोपर्यंत ते वापरायला जमत नाही असं आहे सगळेजण म्हणतात. त्याच्यामुळे म्हणलं चला करून घेऊया. मग इथं फिल्टर वगैरे पण लावता येईल. तीच आता काही गडबड आहे. मी आता सगळ्यांना कुंकू वगैरे लावून आली, म्हणजे जेवढ्या सवासणी आहेत तेवढ्या. सो आता स्वयंपाकाला लागायचं आहे. उशीर झाला बराच, साडे दहाला गेले होते मी, म्हणजे सकाळचा स्वयंपाक वगैरे आवरला, लेकरांना डबे वगैरे दिले, सगळे शाळेत गेले ते, आणि तिथून पुढं मग स्वयंपाकाला लागलो होतो आम्ही. ते पल्लवीने पुरण वगैरे लावून घेतलं होतं आणि मी गेले होते मग तिकडं कुंकू हे लावायला. बाकीच्या आवरावर केली आता पल्लवीने चिरून वगैरे ठेवल्या सगळ्या गोष्टी. आता मी फोडण्या देऊन घेते.
तिचा वासच तसा यायलाय बघा ना. हं.
ये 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 ये
काल मी ते बीट दिलं मिक्सर मधून काढून, एवढं तिनं खाक केलं.
ये ये ये
प्रक्षिताला विचार ना, ते मला काही सुधरणं, पण तिला म्हणलं पाणी आण, पाणी आण.
तिथंच सरकायली सरकायली
काय बरं असते हे तोंडाला लागलं.
नाही, मिक्सर मधून काढून दिलं तर
तिला येत आहे सरकायली, सरक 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 समोर.
होय.
सरकायसाठी ठेवलंय तिथं. चल चल म्हणा ना.
ये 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 चल ये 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 चला या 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 अगं बाई अगं बाई आली ग आली ग आली ग.
आपटून घ्यायचं भी वाटते समोर.
ये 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 आलं ग वासरू मग, आलं ग पिल्लू माझं.
तर बाकीचे सगळे सकाळचे कामं जे आवरून झाल्याच्या नंतर ना, म्हणजे मी बायकांना वगैरे कुंकू लावायला गेले होते, तिथून आले आणि तिथून आल्याच्यानंतर मग स्वयंपाकाला लागलो होतो आम्ही. तर इथे ना ह्या माझ्या नणंदबाई आहेत ज्या की ते जवळच कॉलनीमध्ये राहतात. सो त्यांना मी थोडीशी हेल्प करायला बोलवलं होतं, कारण की स्वयंपाकाला लागायला खूप जास्त लेट झाला होता. आता बाहेर कुंकू लावायला गेल्यावर मला वाटलं नव्हतं की दीड दोन तास माझे तिकडं मोडतील म्हणून, कारण ज्या बायका आम्ही रात्रीच म्हणजे कॉल करून वगैरे ठरवल्या होत्या, ज्यांना सांगितलं होतं की तुम्ही होऊ शकता का, म्हणजे सुवासीन होऊ शकता का, तर हो बोलल्या होत्या. आणि दुसऱ्या दिवशी मग काही जणींच्या अडचणी आल्या, काही प्रॉब्लेम आले, सो त्याच्यामुळे मग त्या कॅन्सल झाल्या आणि मला त्याच्यामुळे ना वेळ लागला मग सुवासिनी दुसऱ्या बघायला. तसं मी बाहेरून येईपर्यंत पल्लवीने ते बाकीच्या आवरावर केली होती. कांदा कट करून ठेवला होता, भाज्याचं पीठ हे मिक्स करून ठेवलं होतं, घुगऱ्या शिजवून ठेवल्या होत्या, ह्या सगळ्या गोष्टी राजवीला सांभाळत सांभाळत. आता चला, तुमच्या सगळ्यांचा एक क्वेश्चन आहे जो की खूप दिवसापासून आहे आमच्या, म्हणजे माझ्या चॅनलवरती सगळ्यात पहिला प्रश्न जो कोणता असेल किंवा जास्त त्याला लाईक असतील की तुम्ही आता वेगळं राहताय का म्हणून. आज ते तुमच्यासोबत मी क्लिअर करूनच टाकते. तर हो, आम्ही वेगळं राहतो. पल्लवी राहते फर्स्ट फ्लोअरला आणि आम्ही राहतो ग्राउंड फ्लोअरला.
तर वेगळं राहिलं म्हणजे असं काही नाही की आम्ही कुठली मोठी चूक केली आणि आमचे भांडणं वगैरे करून असं राहिलो वेगळं, तसं काहीच नाही. एकदम ज्याच्या त्याच्या सहमताने आम्ही राहिलेलो आहोत, असं भांडणं वगैरे करून अजिबात नाही. आणि आमचं बॉन्डिंग तसंच आहे जसं अगोदर होतं. एकाच घरात आहेत आम्ही, फक्त थोडंसं ती वर राहते फर्स्ट फ्लोअरला आणि मी राहते ग्राउंड फ्लोअरला. बाकी रोजचा आमचा कॉन्टॅक्ट एकदम नॅचरल जसा अगोदर होता तसाच. इथं तुम्ही आमच्या बोलण्यावरून वगैरे समजू शकता की आमची बॉन्डिंग जशी अगोदर होती तशी आत्ता पण आहे. आणि प्रत्येकालाच आपल्या लाईफचे एक स्वातंत्र्य असायला पाहिजे. आपण आपल्या पद्धतीने कसं जगायचं किंवा कसं सगळं हँडल वगैरे करायचं ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये येतात. आणि एक जिम्मेदारी पण स्वतःवर येऊन जाते. ह्या सगळ्या गोष्टी समजणाऱ्याला आहेत. बाकी मग निगेटिव्ह वेने तुम्ही घेऊ नका. असे भांडणं वगैरे होऊन म्हणजे करून काय आम्ही वेगळं राहत नाहीत. आणि ह्या सगळ्या कारणामुळे विषय वाढायला नको म्हणून मी त्या गोष्टी सांगत नव्हते. जेव्हा आम्ही इथे राहायला आलो ना त्यावेळेसच मग आम्ही ती फर्स्ट फ्लोअरला आणि आम्ही ग्राउंड फ्लोअर फ्लोअरला असं राहत होतो. म्हणजे हे सगळं प्लॅनिंग अगोदरच झालेलं होतं घर बांधण्याच्या सुरुवातीपासूनच. नंतर झालं असं काही नाही की ते राहायला आलो आणि नंतर आम्ही वेगळं राहिलो असं काही नाही.
आणि आजच्या या व्हिडिओमध्ये हे टॉपिक मुद्दा मी क्लिअर केलेला आहे, कारण की तुमचे गैरसमज व्हायला नको आणि परत त्याच कमेंट नको की सगळं काम ताई तुम्ही एकट्याच करता का. त्याच्यामुळे मुद्दाम हे सगळ्या गोष्टी मी क्लिअर केल्यात. बाकी मग जेव्हा आम्हाला गरज असते तेव्हा सोबत येऊन आणि एकत्र छान असे आम्ही कामं करतोच.
तर इथे स्वयंपाकामध्ये ना पुरण जे आहे व्यवस्थित सगळं बनवून झालं होतं. मी इकडे भजे पापड जे आहेत तळून घेत होते आणि पल्लवीनं जे पूजेचं सामान आहे ना सो ते सगळं तयारी इथं करत होती ती. म्हणजे या पूजेची आम्हाला एवढी काही माहिती नव्हती. पल्लवीच्या ज्या काकू आहेत त्या येणार होत्या, सो त्या सगळ्या गोष्टी सांगणार होत्या.
स्वयंपाक आता झालाय, फक्त आता चपात्या राहिल्या थोड्याशा, बाकीच्या राहिलेल्या जे आहेत ना इकडे ताई करायला. इकडे बोरची पूजा असते ना ते चालू आहे तिकडं. आणि सुवासिनी जे आहेत थोड्या वेळात येतील. ताटाची याची तयारी करून ठेवली. आता काय झालं तुम्हाला हसायला, इथं मांडून ठेवलं सगळं. काय व्हिडिओ करताना हे असं होतंय बघा, म्हणजे कोणी असलं ना त्याच्यामुळे जास्त करत नाही, असे हसतात.
तर असू द्या, घरातले सोडून बाकीचे इतर कोणी दुसरे नवीन आले की व्हिडिओ करताना अशा सगळ्या गोष्टी होतातच. तर सगळ्या बायका ज्या आहेत म्हणजे सुवासिनी ज्या आहेत त्या आल्या होत्या. तसं तर सात सुवासिनी पाहिजे होत्या, पण मी तुम्हाला सांगितलं की काही जणींना अडचण असल्यामुळे त्या आल्या नाही आणि पाच सुवासिनी ज्या आहेत त्या आल्या होत्या. मग यांनी असं सांगितलं होतं की पाच पाच ताटं मांडायची, दोन ताटाची जी आहे ती पूजा करून दोन ताटं वाढलेले ते गाईला चारायचे, सो असं त्यांनी सांगितलं होतं. तर मग इथे जे आहे ते पूजा चालू होती बोरची. सगळ्या सगळ्या जणींनी सुवासिनींनी मिळून पूजा करून घेतली, आम्ही पण केली. आणि त्याच्यानंतर मग लगेच ताटं जे आहेत ते वाढायला घेतले. तसं तर प्रिपरेशन अगोदरच पल्लवीने सगळं करून ठेवलं होतं, फक्त आता सगळं वाढून घ्यायचं होतं. तर इथे आम्ही दोघींनी मिळून जे आहे ते ताट जे आहे ते मांडायला घेतले, ज्याच्यामध्ये कढी, आमटी, भात, पुरणाची पोळी, भजे, पापड आणि हरभऱ्याची भाजी आणि घुगऱ्या असा सगळा मेन्यू होता. तर जसं आम्ही या नवीन घरात राहायला आलो तेव्हापासून ना आम्ही अजिबात हे पाणी स्वयंपाकामध्ये वापरलं नव्हतं किंवा पिण्यात पण नव्हतं घेतलं, म्हणजे आम्ही दोघींनी तरी. आणि मग त्याच्यामुळे अगोदर सवासणी करणं गरजेचं होतं, म्हणजे बोरची पूजा करणं गरजेचं होतं, जे की पहिल्यापासूनच करत आले सगळं. मग आम्हाला पण ते विचारूनच आम्ही केलं आहे, करायला पाहिजे का नाही म्हणून.
तर निगेटिव्ह कमेंट वगैरे आता येतील की आपल्या याच्यामध्ये करत नाहीत अशा पूजा वगैरे, तर मी चार ठिकाणी विचारून ह्या सगळ्या गोष्टी करते. आणि परत एकदा सांगते की एवढं कट्टर कडीचोटसुद्धा माझ्याच्याने होत नाही. ज्या गोष्टी मला करायच्यात तेवढ्या तर आम्ही सगळेजण करतोच.
तर सुवासिनी आता सगळ्याजणी जेवून गेल्या. त्याच्यानंतर आता आम्ही आता जेवण करायलो, कारण की सकाळपासून आम्हाला उपास होता, म्हणजे सुवासिनी जेवेपर्यंत जेवण काही करायचं नसते. पाच वाजले सगळं आवऱ्या आवऱ्यापर्यंत आणि आता आम्ही सगळेजण जेवायला बसलो इकडे. चला जेवण हे तर सगळं आता आवरून झाले. म्हणजे नेमकं माझं जेवण झालं, हात हातावर पाणी पडलं की लगेच ना एक मला शूट करायचं होतं कंप्लीट, अर्जंटमध्ये द्यायचं होतं सात वाजेपर्यंत त्यांना, म्हणजे ब्रँड शूट होतं. तसं तर चार वाजेपर्यंत द्यायचं होतं, पण त्यांना मी सांगितलं की मला थोडंसं काम आहे आज म्हणून, मग सातपर्यंत टाईम दिला त्यांनी. मग पटकन जेवण हे झालं की लगेच ते शूट केलं आणि आत्ता मग मी इथं किचनमध्ये आले. पल्लवीनं सगळी आवरावर केली, थोडीशी राहिली ती आता बाकीचं मी घेते आवरून, कारण की राजवीना आता रडू लागली, सो तिला घेऊन गेली ती. आणि बाकी मग ह्यांना जेवायला वाढायचं, हे घरी आले, सो त्यांना जेवायला वाढते आणि त्याच्यानंतर मग बाकीचं राहिलेलं जे काम आहे ते आवरावर करते. म्हणजे किती आज जरी आपल्याला काम असलं ना, एखाद्या वेळेस असं मधातच येतात बघा, म्हणजे आज दिवसभर माहिती आहे रोज इतके कॉल वगैरे येत नाहीत, म्हणजे बरेच माझे जे प्रमोशनचे शूट आहे ना, तर ह्यांना आता वाढून दिलं, म्हणजे त्यांनी फक्त साध्या चपात्या खाल्ल्या, पुरणाची पोळी खात नाहीत ते. तर आमचे पण जेवण झालेत, आता संध्याकाळी आमची बिलकुल इच्छा नाही जेवायची, आता फक्त मामाचं जेवण राहिले आणि पुरणाची पोळी गरम गरमच चांगली लागते, म्हणून म्हणलं मामासाठी गरम गरम बनवून देते. तसं तर आम्ही दुपारपासून ना तीन चार वेळेस गॅस चालू बंद केला, म्हणजे पोळ्या बनवल्या, पल्लवीने काही, मी काही आणि ते आमच्या नणंदबाईने काय. सो असं जसा नंबर येईल तसं ज्याला जसा गरम गरम खायचं ना तसं सगळ्यांनी बनवल्या. आणि पुरणाची पोळी खरंच गरम गरमच चांगली लागते. सो जेवण हे छान झालं आमचं. आता मामासाठी बनवून देते आणि त्याच्यानंतर मग वाटलं काही काम करा तर करणार, नाहीतर मग हे असंच ठेवणार आहे, कारण की सकाळपासून नॉनस्टॉप चालू आहे. सकाळी लेकरांचा आवरावर करून दिलं, त्यांचा स्वयंपाक केला, डब्याला हे चपात्या भाजी हे सगळंच केलं होतं आणि त्याच्यानंतर मग लगेच स्वयंपाकासाठी लागलो होतो. म्हणजे बिलकुल बसले नाही असं अजिबात, म्हणजे थोडंसं तेवढं ते शूटसाठी थोडं तेवढं बसले, बाकी अजिबात असं बसले नाही. आणि असं झालं हे. मग आता इच्छाच नाही की काय करायची काम हे एक्स्ट्राचं. आता वाटायला की मस्त झोपी जावं, आराम करा थोडा. तेवढी पोळी करते आणि बस. थंडी तर इतकी पडली ना विचारू नका, आमच्या इकडे खूपच जास्त, कारण की थोडंसं शेतासारखाच एरिया, म्हणजे शेतच होते हे अगोदर पहिले, आणि म्हणजे शेतामध्ये वारं किती थंड येते तसंच आहे इकडे या साईडला, तेवढी एवढी वस्ती अशी नाही आणखीन झालेली, त्याच्यामुळे. बाकी तिकडं मार्केटमध्ये गावामध्ये एवढी थंडी नाही वाटत, पण इकडे जास्तच आहे. बाकी मग चला आता एवढ्या सगळ्या पोळ्या हे बनवते आणि व्हिडिओला मग आता इथेच एंड करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आजचा कमेंटमध्ये नक्की कळवा. छोटासा जेवढा होईल तेवढा शॉर्ट शॉर्ट घेतले मी व्हिडिओमध्ये. भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.